ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नविन वर्षाच्या मुहूर्तावर प्रभाग वीस मधील जनसुराज्यचे उमेदवार स्वाती पारधी यांच्या गाठीभेटी, नागरिकातून मोठा प्रतिसाद. नविन वर्षाच्या मुहूर्तावर प्रभाग क्रमांक वीस मधील खाजा वसाहतमधील नागरिकांच्या जनसुराज्य पक्षाच्या उमेदवार स्वाती पारधी यांनी गाठीभेटी आणि प्रचाराला सुरुवात केली.
नागरिकांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या समस्या ऐकून घेऊन आपल्या विकास कामाच्या जोरावर आपला प्रचार करत आहेत. जनसामान्यातून स्वाती पारधी या निवडणुकीला उभारल्या असून नागरिकांचाही त्यांना मोठा पाठिंबा दिसून येत आहे. त्यांनी नगरसेवक पद संपुष्टात येऊन देखील प्रभागातील प्रभागातील नागरिकांची कामे केली आहेत. त्यामुळे त्यांना खाजा वसाहतमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या पहिल्याच दिवसाच्या गाठीभेटी दौऱ्याने विरोधकांमध्ये धडकी भरली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.